हॅलो, नमस्कार. मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, त्याची सर्वजण तयारी करत असतीलच. तर आज मी पण लवकरच उठले होते आणि आवरायला घेतलं होतं. तुम्ही पाहू शकता पहाटेचं वातावरण किती सुंदर असतं. तर मी ते सगळ्यात अगोदर झाडू मारून घेतला आणि त्यानंतर पोर्च धुवून काढला. पोर्च म्हणजे सगळंच अंगण सगळं माझं धुवून काढलं. मला इथे आयुषने पण मदत भरपूर सारी केली आणि आम्ही दोघांनी मिळून संपूर्ण अंगण स्वच्छ धुवून काढलं. सकाळी आपण जर लवकर उठलो तर आपली कामं पण लवकर उरकतात आणि आपल्याला घाईगडबड पण होत नाही. असं सणासुदीच्या दिवशी मी आवर्जून लवकर उठते आणि पटकन काम आवरायला घेत असते. त्यामुळे काय होतं की आपल्याला सगळी कामं व्यवस्थित करता येतात, नाहीतर घाई गडबड होत असते. आता बाहेरचं अंगण साफ करून झाल्यानंतर मी सगळ्यात अगोदर घेत आहे तुळशीला दिवा लावून आणि तुळशीची पूजा करून, कारण आता हे सगळं धुवून काढल्यामुळं इथे रांगोळी मला काढता येणार नाही, म्हणून मी तुळशीची पूजा करून घेत आहे. माझं तुळशी वृंदावन उंच आहे, त्याच्यामुळे तिथं जास्त पाण्याचा काही संपर्क येत नाही, म्हणून तुळशीची पूजा व्यवस्थित करता येते. तुळशीची पूजा करून घेतल्यानंतर मी लगेचच गेले फुलं आणायला. पहा, सकाळ सकाळ बाहेरचं वातावरण खरंच खूप सुंदर असतं आणि आज फुलं पण भरपूर आलेली होती, परंतु अंधार असल्यामुळे जास्त काही फुलं मला दिसत नव्हती, त्याच्यामुळे फुल फुलं तोडायला मला वेळ लागत होता. एक एक फुल मला आयुष आणि दीदी सापडून देत होते. फुलं भरपूर होते पण जास्त अंधार होता आणि जास्त उमलले नव्हते ना, त्यामुळं ते सापडत नव्हते. एका झाडाची फुलं तोडल्यानंतर मी आले दुसऱ्या जास्वंदीला. हिचे फुलं मात्र खूप छान होते आणि मोठे होते असल्यामुळे ते पटकन सापडत होते.
फुलं तोडायला मला आयुषने आणि दीदीने मदत केली. फुलं तोडून झाल्यानंतर आले मी देवपूजेला. आता देवपूजेमध्येच कालची हरतालिकेची पूजा मांडणी तशीच असल्यामुळं आता तिची उत्तरपूजा करायची होती, म्हणून सगळ्यात अगोदर मी दिवा लावून घेतला आणि नंतर उत्तरपूजा करायला घेतली. ही उत्तरपूजा करताना आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. मी दाखवला पण माझ्याकडून ती क्लिप थोडीशी हे झाल्यामुळं मग ती याच्यात आलेली नाहीये, परंतु उत्तरपूजा करताना हरतालिकेच्या नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे, कारण आपल्याला पण आज उपवास सोडायचा असतो. परंतु गणेश चतुर्थी असल्यामुळे हा उपवास आपण गणपती बसल्याशिवाय सोडू शकत नाही, म्हणून हा उपवास आपण गणपती बसल्यावरच सोडायचा आहे. त्यानंतर आपल्याला सगळी एक एक वस्तू काढून घ्यायची आहे आणि जे आपल्याला पाहिजे ते ठेवायचं आहे आणि बाकीचं निर्माल्यामध्ये पाण्यात सोडून द्यायचं आहे. उत्तरपूजा झाल्यानंतर लगेचच मी देवपूजाला लागलेली आहे. आज आहे गणेश चतुर्थी आणि आज करायचा आहे आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक. तर आता मी एका पात्रामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घेतलेली आहे आणि अभिषेक करत आहे. मी अभिषेक फक्त पाण्यानेच केलेला आहे गणपती बाप्पाला, कारण दुपारी आपल्याला परत एकदा अभिषेक करायचाच आहे गणपती बसवायच्या टायमाला. त्यामुळे फक्त पाण्याने अभिषेक करून गणपती बाप्पाला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण केलेलं आहे आणि दुर्वा वाहून घेतलेल्या आहेत. त्यानंतर सगळी देवपूजा करून घेतली आणि आरती करून घेतली.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर विठू शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय श्री.
देवपूजा झाल्यानंतर मी घातलं घेतली आहे आपल्या किचनची म्हणजे गॅसची पूजा करून. सर्वात अगोदर भिंतीवर स्वस्तिक काढलेला आहे. स्वस्तिकला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर गॅसची पूजा करायची आहे. आपल्या गॅसला पण हळदी कुंकू वाहून फुलं अर्पण करायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे आणि ओवाळून गॅसची पूजा करायची आहे. त्यानंतर मी ठेवलेला आहे चहा आणि चहा उकळल्यानंतर मी चहा घेणार आहे आणि नंतर बाकीच्या कामाला लागणार आहे. दीदी आलेली आहे आणि दीदीला म्हटलंय तू घे रांगोळी काढून. मग दीदीने, कारण रांगोळी बाहेर पण काढायची होती, पोर्चमध्ये पण काढायची होती, तुळशीपाशी पण काढायची होती, सगळीकडे रांगोळी काढायची असल्यामुळे दीदीने रांगोळी काढून घेतलेली आहे.
आणि दीदीला रांगोळी काढताना आयुषने बरीच काही लुडबुड केलेली आहे. दीदी रांगोळी काढत होती तोपर्यंत मी उंबरा पुसून स्वच्छ पुसून घेतला आणि हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. हळदीचं लेपन झाल्यानंतर मी घेत आहे रांगोळी काढून. रांगोळी काढून झाल्यानंतर उंबऱ्याला उंबऱ्याला पण हळदी कुंकू व्हायचं आहे, फुलं अर्पण करायचं आहे, दिवा लावून आपलं उंबऱ्याचं पूजन पण करून घ्यायचं आहे. चला तर मग कसं वाटलं माझं morning routine? आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मग आता भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.